नमस्कार, दर्शना किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे बांगड्याचं कालवण आणि बांगडा फ्राय. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बांगड्याचं कालवण कसं करायचं ते बघूया. बांगड्याचं कालवण करताना आपल्याला पहिल्यांदा वाटण करून घ्यायचं आहे. कोणत्याही मच्छीच्या रशाला वाटण असेल तर त्याची चव आणखीनच वाढते. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे किसलेलं खोबरं घालून घेऊया. तुम्हाला रस्सा किती वाढवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे खोबरं कमी जास्त करू शकता. वाटप करण्यासाठी आपल्याला आणखीन इथे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन आल्याचे तुकडे, कोथिंबीर घालायची आणि अर्धा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आपण इथे बघू शकता मी इथे रशासाठी फक्त डोक्याचा आणि शेपटाचा भागच घेतलेला आहे. त्यामध्ये आता एक चमचा हळद घालायची, दीड चमचा आगरी मसाला घालून घ्यायचा. आपण जे वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं. तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही ते पाणी ॲड करू शकता. मी इथे चिंच भिजत टाकली होती, त्या चिंचेचा कोळ आपल्याला या रशामध्ये घालून घ्यायचा आहे. रस्सा जर आंबट तिखट असेल तर जेवणाची रंगत आणखीनच वाढते. तर आपण आता रशाला फोडणी देऊन घेऊया. या भांड्यामध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेऊया. नंतर लगेचच आपण जे माशांमध्ये वाटप करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आणि यामध्ये तुम्हाला रस्सा किती वाढवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी घालून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवून देऊन रस्सा पाच ते सहा मिनिटासाठी छान उकळ येईपर्यंत ठेवून द्यायचा आहे. तर आपली आता इथे पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. आता या रस्स्यावरचं झाकण काढून घेऊया. आपण बघू शकता इथे रशाला किती छान उकळ आलेला आहे आणि रशाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एक छान उकळ काढून घ्यायचा. तर आपलं बांगड्यांचं मस्तपैकी चटपटीत असं कालवण तयार झालेलं आहे.
तर आपण आता बांगडा फ्राय करायची तयारी करूया. बांगड्या फ्राय करण्यासाठी मी इथे बांगड्याच्या मधला भाग घेतला आहे, म्हणजे पोटाकडचा भाग घेतला आहे. यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊ, अर्धा चमचा हळद, एक चमचा आगरी मसाला घालायचा,
चवीनुसार मीठ आणि थोडंसं चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आणि हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं आणि सर्व माशांच्या पीसेसला हे मिश्रण चोळून घ्यायचं. दहा मिनिटांसाठी हे मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. दहा मिनिटे झाल्यानंतर मच्छी फ्राय करण्यासाठी मी इथे पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं
आणि जे मॅरिनेट केलेले पीस आहेत ते तांदळाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचे आणि पॅनमध्ये घालायचे.
मी इथे तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं लाल तिखट घालून घेतले, त्यामुळे याला कलर अगदी छान येतो. अशा पद्धतीने मी इथे सर्व पीस पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. एका बाजूने छान शिजल्यानंतर याला दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचं आहे. सर्व माशांना अशाच प्रकारे पलटी करून घ्यायचं आहे आणि छान शॅलो फ्राय करून घ्यायचं. तर आपली बांगडा फ्रायची थाळी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि समोरील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. Thank you.